आणि या कार्यक्रमाच्याच माध्यमातून जे गरजू विद्यार्थी आहेत किंवा प्रतिनिधी आहेत त्याच्यामध्येही जर आपण बघितलं, गरीब असेल, मध्यम असेल आणि श्रेष्ठ असेल, पण गरीब दिवसाला पाचशे रुपये जर कमवत असेल, मध्यम हजार रुपये कमवत असेल आणि त्याच्यावरचा माणूस जर किती कमवत असेल, ह्याचं जीवनाचं आपण ताळमेळ घातलं पाहिजे. जसं मगाशी सांगितल्या पद्धतीनं खरोखर गरजेचं आपल्या ह्या मराठा समाजामध्ये आज बेरोजगार असे विद्यार्थी आहेत घरात बसून. काल विषय आमच्या मठामध्ये आल्यानंतर जरा काशीद सरांनी सांगितलं, एकोणी एकवीस आणि बावीसच्या कोरोना काळामध्ये काही घरं जळली, कोणी लक्ष दिलं नाही. आणि त्याच माध्यमातून आज इतकं जागृत झालाय मराठा समाज. पहिलं तेहतीस टक्के आरक्षण होतं, आपणाला अपेक्षा आरक्षणाची नाहीये, आरक्षणाची फक्त गरज आहे आपणच जीवनाचा शिल्पकार तुम्ही बनायचं आहे. म्हणून संतांनी सांगितलं तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, कारण कोणी नोकऱ्या देऊ शकत नाहीत. कर्तृत्व आहे ते कर्तृत्वाच्या माध्यमातून ते कर्तृत्ववान बनायचं आहे. कर्तृत्व करून देणारे आहेत, पण कर्तृत्ववान पाहिजे का नको आहे आपल्याला. पण म्हणून आपल्या हातात जेवढं आहे तेवढं ज्या संतांनी उदाहरण द्यायचं म्हणलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्या काळामध्ये जरा आपण ब्लॅक अँड व्हाईट मध्ये जावा, सर्व समाजाला धरून चालले ते, त्यांना साथ देणारे ब्राह्मण आहेत, मराठा आहेत, हिंदू होते, लिंगायत समाजामधले होते, मुसलमानही समाजातले काही लोक होते, पण साथ दिली, कुणी कुणाला सोडलं नव्हतं. पण ज्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महा शहाजी शाहू महाराजांनी जे समाजामध्ये उद्दिष्ट ठेवलं त्याचाही आदर्श आपणाला ठेवलं पाहिजे. आणि आज काळामध्ये गरज आहे ते विज्ञानाच्या काळामध्ये ज्ञानाची गरज आहे, आणि ज्ञानाची गरज असल्यामुळं आपण जेवढं जेवढ्या प्रतिष्ठित व्यक्ती ग्रॅज्युएट असू दे, त्याच्यावरचीही पद असू द्या, पण कुणाच्या खालचं ताटाचं मांजर बनण्याची गरज नाही. आपल्या आपण ताटाखालचं मांजर आपणच स्वतः बनायचं आहे, कारण कुणी कुणाला देऊ शकत नाही.
हे धर रे दहा रुपये म्हणल्यानंतर कोण सहज देऊ शकतंय, पण हजार लाख रुपये मागितलं तर कोण देऊ शकतंय? देऊ शकत नाही. पगाराची अपेक्षा दहा रुपये जरी असली पण लाखाची कधी करायची नाही. दहा रुपयामध्ये बी सुख मिळतंय. म्हणून आज जर मराठा समाजाचा योद्धा जर बनला असेल गरीब घराण्यातला, पण श्रीमंत काही करू शकत नाही. ते आज मर मनोज जरांगे दादांनी जे दाखवलंय, खरोखर त्यांचे उपकार मराठ्याच्या समाजावर आहे. थोडंसं आपण त्या काळामध्ये जाऊ. जे आरक्षण दहा टक्के मिळालं तुम्हाला, आज कितपत लोकांना नोकऱ्या मिळाल्या? नाहीच ना. पण आरक्षण घेऊन काय उपयोग आहे का? पण आरक्षण घ्या, घेण्याबद्दल आमचंही दुमत नाहीये, पण आरक्षण टिकवता आलं पाहिजे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून आपणाला त्या व्यक्तीपर्यंत, त्या पदापर्यंत, त्या नोकरीपर्यंत आम्ही पोहोचलं पाहिजे. जर बी एस सी झालेला असेल, बी ए झालेला असेल, ग्रॅज्युएट असेल, इंजिनियर असेल किंवा एम डी असेल, त्याच्या वरच्या पदानुसार एम डी तर कुठं काय दवाखाना टाकून दुसरीकडे नोकऱ्या करू शकत नाही, पण डॉक्टर राहिला बाजूला, पण त्याच्याही खालच्या व्यक्तीनं थोडासा आपण आपला विचार केला पाहिजे. की मगाशी म्हणले या राजकारणामुळं घरं जळाली, कुणाचे घर चूल पेटवली का? नाही, कोणीच शिकवू शकत नाही. पण ज्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्वाची गरज आहे, त्या हिंदुत्वाच्या गरजेनं आम्ही आपलं पद ह्या संताकडे गेलं पाहिजे. ते मार्ग दाखवतील, त्या मार्गानं आम्ही नोकऱ्या मिळवल्या पाहिजे. कारण उदाहरण सांगितलं, दोन चाकं जर सहा महिने घालवत असतील तर आपल्या जीवनाचं ही जे रथ आहे, ह्या रथाला चाकं दोन आहेत, एक हात आहे आणि एक पाय आहे. ही पहिल्यापासून जन्माच्या अगोदरपासून निर्माण झालेलं आहे, पण त्या हाताला आणि पायाला गरज या शरीराची आहे, तरच ही भोग आपण जगू शकतो. माणसाला आयु जर बघितलं तर एकशे वीस वर्ष आहे, पण नोकऱ्या किती दिवस करणार आहे? आज आहे तर मिनिटाला नाही आहे. पण त्याचाही विचार करून, आपल्या समाजाचा विचार करून, आपल्या देहाचा विचार करून, आपल्या कर्तृत्वाचा विचार करून आणि आपल्या घरातील सर्व मित्रमंडळी जे आहेत त्यांचं विचार करून आपण आपली पायरी फक्त जरा विचार करून चढा, पण राजकारणाच्या बाजूला जरा राहा, नाही तर कोरोनाची गत येईल तुम्हाला.
काही काही साधू सांगतात की जरी काही जमलं नाही तर आमच्या टोळीमध्ये या, पण तिथंही ती कष्ट करावंच लागतंय. कष्टाविना भाकरी नाही. म्हणून आज जरांगे दादांनी दाखवलं प्रत्येकाच्या घरात चूल जळली पाहिजे, कारण त्या चुलीमध्ये एक ज्योत आहे, ज्योती आत्मस्वरूप आहे. एक ज्योत जर त्या घराची जर भूक भागवत असेल, भूक देत असेल, तर भागवत असेल, तर त्या आत्मज्योती स्वरूपाला आम्ही मानलं पाहिजे. मग ते आत्मज्योती स्वरूप कोण आहे? जरांगे दादा. कारण आज लहान गरीब गोर गरिबांच्या घरी जर चूल पेटवते तर आम्ही ज्या वेळेला